नाव yes. अमर आता मला एक सांग गणपती करप कितला टाईम लागतो हो असो आणि केनासून ही प्रक, प्रक्रिया प्रक्रिया स्टार्ट असा तुझी ही आमची म्हणजे एक साधारण आमक शंभर देडशे वर्षा झाली आमच्या आजच्या पण पसून त्याच्या पहिलीपासून ही आमची परंपरा चालूच आता तर आम्ही ही आता तशीच परंपरा आम्ही भुरग्यांनी आता राखून दौरला ही आम्ही पुढे पुढे आता हळूच चालत आता आमचे फुडले जनरेशन भुरगे येतात ते बी आमच्या तसे काम करून करून सो ही okay. कला आहे टिवून दोरतली अशें दिसतं भरगी सो आता भरगे ह खूप लक्ष घालता असल्या कामान आणि त्यांचे मेडिटेशन कशें जाता एक कामात आणि हे होता सो हा एक गणपती okay. कितलो तुका एक गणपती म्हणजे जसं पळोवंक गेलो आम्ही जे माती प्रिपेर करून जो फुल रेडी करी एक दोन दीस तरी एका मनशाक लागता गणपती कर सो आता कामगार असल्या आमी सगळे काम डिस्ट्रीब्यूट करतात आता ते तसे फास्ट करता म्हणतात की तुम्हाला सबसिडी बीन हे करतात गव्हर्मेंट ती गरम सबसिडी जी सगळी आता पण बऱ्या पद्धतीनं देतात ओके ओके कर तू काम कर थोड्यांची परंपरा महादेव आणि पार्वतीकूच पुजतात गणपती पूजना खऱ्यांचे एकट म गौरी आणि हकात पुस्तक वरतोय कितलो टाइम लागलो खेळण्यात गो गरबा एक दिस लागलो व्हेरी गुड बरोबर गेला अमर माका सांग आता लोक सगळे भुरगे असतात मोबाईल घेऊन बसलेले असतात आणि या हातून तू तु एक बरी हे घेतल्या की भुरग्यांक शिकोवपाचे तातून तुझे किती म्हणणे असा माझे एक असे म्हणणे की जे आता हा एक पॉटरी आर्टिस्ट तीन महिने गणपतीचे काम चालू असतात तर हांव कितें करता जसं हावे जे माझ्या पेरंट्सांकडसून शिकून येणं हा असो काम करता तशेंच हांव बी असो आमच्या बाबा वांगडा काम करून करून ती माझी आवाज लागा सो आता जितके हे जाता तितके जितके कळत गेले की आम्ही ह्या कामात केले नितके आमची मेच्युरिटी खूप वाढली सो आमच्या हितानी मेडिटेशन कसे सो आवाज लागली आणि तिथून आमची आता कला निर्माण झाली की खूप तसेच आमच्या हे करू दिना की जसे काम करतात तसे त्यांना काम करू आम्ही तापे ना उल ना काय ना तर त्यांचे असे काम करून करून एक एक ध्यान कसे जाता ध्यान mm -hmm. झाल्या कारण त्यांचं आमचा स्वतःचा फुडलो ट्रॅक घेऊन जाईक कळटा सो त्यांची एक कंट्रोल उत्तर माती एक अशी आहात की आम्ही आता काम करतात त्या मातीत आम्ही कंट्रोल करतात ते माती एक पॉटरी करता किंवा आम्ही गणपती करतात तर आम्हाला तेच स्त्रँथ कळटा मातेचं कंट्रोल कळटा ते आम्ही फुडले आमच्या भुरग्यांक जे आता शिकता ना त्यांचा आपण स्वतःचं आपलं ट्रॅक घेऊन पडतात आपले कंट्रोल हाडूक मेळतात okay. त्यांना फोन ना मोबाईल ना त्यांना एक आवड भीतून लागली म्हणजे ते हेजेर ते चलोक लागतात पुढे पुढे सो okay. आणि so, आणि किती किती शिकव किती शिकव म्युझिक असू हे असू ते असू सो आम्ही आता जेव्हा त्यांना फोनचे हे करतात तेव्हा त्यांना फोनचेरूच ते दिसता दिसतात तर हे आता त्यांना असे बरे दिसता की मला माझ्या भुरगे असे करतात ते करून दिले त्यांना जाय ते करतात दिवसाचे सोडून Thank you, thank you. تاخذوا دابا انا عمال